नमस्कार. Shree Sai Pratishthan Pune या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता ह्या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ह्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी माझी कविता सादर करते. मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून. करूया स्वागत नववर्षाचे, नव्या वर्षाचे करूया स्वागत. जे हरपले निसटले ते सोडले, नको धावपळ नको स्पर्धा, वाईट कटू घटनांचे घटनांना विसरू. जे नव्हते आपले नाही मिळाले, भ्रष्टाचारी नशिबावर घाला, भ्रष्टाचारी नशिबावर घाला, त्या दूर सोडूनी पळा, त्यांना दूर सोडूनी पळा. मिळेल विधिलिखित आपुले त्या वळणावर. नित्य व्यायाम चालणे वाचणे, नृत्य लेखन ग्रंथ छंदाची जोपासना, मनशांती समाधान मनी, जगणे इतरांसाठी करा, जगणे इतरांसाठी. भ्रमंती जगाची देशाची करू, अध्यात्माची वाट धरू, समाजसेवा नित्य करू, समाजसेवा नित्य करू. करू स्वागत नववर्षाचे, करू स्वागत नववर्षाचे. धन्यवाद.